राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांना जन्म देणारे राजे लखोजी यांची या ठिकाणी समाधी आहे. सिंदखेडराजा हे राजा लखोजी यांचं वतन आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जो पाहिला तो लखोजी राजांचा वाडा आणि त्या वाड्यामध्ये राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊंचा जन्म झालेला, ते जन्मस्थळ आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आपण आत्ता आहोत ते सिंदखेडराजा येथेच राजे लखोजी राजे यांच्या समाधीच्या स्थळी राजे लखोजी राजे यांची समाधी आहे. मला वाटतं हा जो भारतातली सगळ्यात मोठी समाधी, एका राजाची सगळ्यात मोठी समाधी म्हणून याला नावलौकिक मिळालेलं आहे. आपण ही समाधी आणि समाधीच्या परिसरामध्ये इतरही छोट्या जाधव वंशातील समाधीचे हे आपल्याला दिसत आहेत. हा जो परिसर आहे या ठिकाणी ह्या ज्या दिसत आहेत इकडल्या ह्या जाधव वंशातीलच जाधव घराण्यातील काही व्यक्तींच्या समाध्या आहेत. आणि ही जी मोठी समाधी आहे भारतातील सगळ्यात मोठी समाधी म्हणून आपण या समाधीकडे इतिहासात नोंद आहे. सोळाशे तीस ते सोळाशे चाळीस, मला वाटतं हे सोळाशे चाळीसला सोळाशे तीस ते सोळाशे चाळीसच्या दरम्यान ह्या वास्तूचं समाधीचं बांधकाम झालेलं आहे. अत्यंत भव्य अशी मोठी समाधी आहे. आपण समाधीच्या अंतर्भाग आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. सोळाशे एकोणतीस साली राजे लखोजीराव जाधव आणि त्यांची तीन मुले यांचा दौलताबाद येथे निजामा निजाम दरबारामध्ये खून झाला, हत्या झाली होती. तर त्यांच्या एक इकडे एक पहिल्या दत्ताजीरावची समाधी इथं आहे, दुसरी दुसऱ्या मुलांची अचकोजीरावची जी समाधी आहे ती या बाजूला आहे आणि तिसरी समाधी जी आहे ती पलीकडच्या साईडला आहे, ते आपण बघूया पलीकडे. हा अंधारी खोलीचा आपल्याला दिसतोय हा.
ही तिसरी राघोजीरावची समाधी आहे आणि मधला जो भाग हा आपल्याला हा दिसतो हा राजे लखोजी राजे यांची समाधी आहे. आणि त्यांच्या चौथ्या मुलाची समाधी या ठिकाणी आहे, परंतु देवगिरी किल्ल्यावरती निजामाच्या दरबारामध्ये त्यांचा फसवून त्यांना दरबारात बोलवून निजामाच्या सरदाराकडून त्यांची हत्या करण्यात आली होती. असे तीन मुलांच्या समाधी आपण पाहिले आणि चौथा
तसेच नातू यशवंतराव म्हणजे दत्ताजीरावांचे चिरंजीव यांची या ठिकाणी समाधी आहे.
हा दिसतोय. ही भारतातील सगळ्यात मोठी समाधी म्हणून हे आहे आणि हा जो मधला भाग आहे हा राजे लखोजीराजे यांची समाधी आहे. हो.
जाधव घराणं हे मोगलशाहीमध्ये सरदार होते, तर भोसले घराणं हे निजामशाहीमध्ये सरदार होतं. कालांतराने जाधव घराणेही निजामशाहीमध्ये सामील झालं. भोसले घराण्याला जशी पाच हजारी मनसबदारी होती, तशीच जाधव घराण्यालाही लखुजीराव जाधवांनाही पाच हजारी मनसबदारी निजामशाहीमध्ये होते. परंतु काला जो देवगिरी किल्ला बारा वर्षे झटूनही निजामशाहीला जिंकता आला नव्हता, तो किल्ला राजे लखुजीराव जाधव यांनी निजामशाहीला जिंकून दिला. त्यामुळे निजामशाहीनं राजे लखुजीराव जाधव यांना पंधरा हजार मनसबदारीचा हुद्दा दिला. तसेच वजीरपदही बहाल करण्यात आलं. पुढे एकोणीसशे एकवीस साली राजे लखुजीराव जाधव यांचे हे पुन्हा मुघलाकडे गेले आणि त्या ठिकाणी त्यांना चोवीस हजाराची मनसबदारी आणि पंधरा हजाराची स्वार मनसबदारी तसेच मिरियम समत असे पद देण्यात आले होते. याचा राग मनात धरून निजामशाही राजे लखुजीरावांवर काटा धरून होती आणि त्याचाच काळ म्हणून पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी राजे लखुजीराव जाधव, त्यांचे दोन पुत्र अचलोजीराव व राघोजी तसेच नातू म्हणजे यशवंतराव, दत्ताजीरावांचा मुलगा हा यशवंतराव यांचा निजामशाहीने निशस्त्र दरबारात बोलून विश्वासघाताने खून केला आणि तीच ही आपण पाहत असलेली या सगळ्यांची समाधी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. राजे लखुजीराव जाधव विदर्भात सिंदखेड हे त्यांचं वतन होतं. सिंदखेडकर हे जाधवांचे मूळ घराणे देवगिरीच्या यादवांच्याच वंशातलं असल्याचे आपल्याला पाहावयास मिळते.
देवगिरी येथील यादवांचा यादवरायांचा अंत झाल्यानंतर यादवांची दैन्य अवस्था झाली आणि उदरनिर्वाहासाठी हे सर्वत्र पसरले. मग त्यांच्या सरदार पुढेही काही पिढ्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे स्थायिक झाले व सिंदखेडच्या जाधव घराण्याचा लखुजी हा कर्तृत्ववान.